खरोखर जर श्रद्धांजली द्यायची असेल तर लहुजी वस्तांच्या नावाने एक मोठा आखाडा नाही आखाडा तर एक मोठं आखाड्याचं नियोजन, एक कुस्तीचं मोठं महानियोजन करावं अशी मी लहुजी शक्ती सेनेतर्फे भाऊ तुम्हाला विनंती करतो. आणि परत लहुजी वस्ताद साळवे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांना दोन मिनटं स्तब्ध उभे राहून त्यांना श्रद्धांजली भाऊ असं बोलतो आणि जय माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा, साळवे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, प्रबुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ओम शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आद्य क्रांतिगुरु लहुजी उस्ताद साळवे इनकी आज पुण्यतिथि है. पुण्यतिथि निमित्त बेहतर वाल्मीकि समाज एवं पहलवान पुत्र ग्रुप की ओर से मैं उन्हें भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. जय लहुजी.
मातंग समाज नव्हे तर या देशातील प्रत्येक समाजाचं आदरस्थान असलेले वस्ताद लहुजी साळवे यांची आज पुण्यतिथी. <clears throat> पुण्यतिथी म्हटलं म्हणजे तो खरं तर तो आपल्यासाठी दुःखाचा क्षण आहे, कारण याच दिवशी काळाने लहुजी वस्ताद साळवेंना आपल्यातनं हिरावून नेलेलं आहे. काळानं आपल्यापासून त्यांना हिसकून दिलेलं आहे आणि आजच्या या दिवशी हे त्यांचं कार्य संपून त्यांना पुढची स्वर्ग स्वर्गवाट त्यांनी केलेली आहे. लहुजी वस्ताद साळवे यांच्या बाबतीत हे सांगणार आहे की ते लढवय्ये होते, ताकदवान होते. तीच ताकद आणि तेच लढवय्यापणा आपल्या या सर्व समाजाच्या नसानसामध्ये, रक्तारक्तामध्ये आहे, परंतु त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. आपला समाज हा केवळ महापुरुषांच्या जयंती किंवा पुण्यतिथीपर्यंत सीमित न राहता आपला समाज हा पुढे कोणत्याही परिस्थितीत समाज आपला पुढे जायला पाहिजे. हा समाज पुढे जाण्याचे अनेक मार्ग आहेत. मी प्रत्येक वेळी प्रत्येक समाजाला सांगतो की जेही आपले महापुरुष असतील त्यांच्या च-, चित्राची नव्हे तर त्यांच्या चरित्राची पूजा करा, कारण त्यांनी चरित्रातलं जे जे सांगितलं असेल, जे जे समाजासाठी केलं असेल ते आपण आपल्या त्या त्यातला जर एक दशांश भाग म्हणजे त्यांनी जर एक रुपया केला असेल तर ते पाच पैसे दहा पैसे जरी आपण समाजासाठी केलं तर निश्चित आपला समाज पुढे जाणार आहे.
आणि ज्या समाजात आपण जन्माला आले त्या समाजाचा उद्धार करणं हे आपलं क- कर्तव्य आहे आणि हीच शिकवण आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली आहे. आपला मातंग समाज हा लढवय्या आहे, त्याच्या रक्तारक्तामध्ये लहुजी वस्ताद साळवे यांचं रक्त आहे. परंतु हा लढवय्यापणा आपल्याला या विषमतेच्या विरुद्ध, या अशिक्षितपणाच्या विरुद्ध, आपला समाज पुढे जात नाही याच्या विरुद्ध केला पाहिजे, या ताकदीचा उपयोग केला पाहिजे. त्यासाठी आपलं संघटन मजबूत राहिलं पाहिजे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय शिवाजी, जय संविधान. आज एकशे त्रेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त भारताचे स्वातंत्र्यवीर, ज्याचा भारताच्या स्वातंत्र्यामध्ये एक मोठा सिंहाचा वाटा असे मातंग समाजाचे महापुरुष लहुजी वस्ताद, ज्यांना क्रांतीवीर क्रांतीसूर्य, त्यांची अशी शिवाजीच्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांना राऊताची पदवी मिळालेली असे आमचे वीराचे वीर सूरवीर, भारताचे सर्वात मोठे ज्या संघटने समजा आता पैलवान पुत्र ग्रुप जसं मेंबर साहेबाचा आपला आहे, तो पैलवान सर्वात पहिला भारताचा पैलवान व कुस्तीचा ज्याला छंद होता, त्या छंदातून एकशे एक महाबली महापैलवान पैदा झाले, त्या शूरवीराला लहुजी शक्ती सेना व मातंग समाजातर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि लव युवराज भाऊ लोणारी आणि आमचे पैलवान ग्रुप पैलवान पुत्र ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ बारसे यांना विनंती आहे की आजच्या दिवशी मी तुम्हाला लहुजी शक्ती सेनेतर्फे एक तुमच्यासमोर विषय मांडतोय की ज्या पैलवानांना या भारतभरामध्ये पैलवानांची उभारणी केली त्या पैलवानाच्या नावानं या जळगाव जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या माध्यमातून एक लहुजी वस्तांच्या नावाचं एक कुस्तीचं मोठं आयोजन करावं अशी लहुजी शक्ती से सेनेतर्फे मी युवराज भाऊ लोणारी, संजू भाऊ सावकारे आमदार साहेब आणि आमचे पैलवान पुत्र ग्रुपचे पैलवान संतोष भाऊ बारसे यांना मी विनंती करतो की खरोखर जर श्रद्धांजली द्यायची असेल तर लहुजी वस्तांच्या नावाने एक मोठा आखाडा नाही आखाडा तर एक मोठं आखाड्याचं नियोजन, एक कुस्तीचं मोठं महानियोजन करावं अशी मी लहुजी शक्ती सेनेतर्फे भाऊ तुम्हाला विनंती करतो. आणि परत लहुजी वस्ताद साळवे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांना दोन मिनटं स्तब्ध उभे राहून त्यांना श्रद्धांजली भाऊ असं बोलतो आणि जय माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.